नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, कोण दुभाजकाचे प्रमेय बघणार आहोत. ते एकदम शॉर्टकट ट्रिकने कसं सॉल्व्ह करायचं ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, काय करायचं तुम्हाला माहिती आहे. समजा की अ, एक अ, गाव हे आहे, ठीक आहे, वावर आहे. ठीक आहे, या वावरचे दोन भाग झालेले आहे. हा तो भाऊ आहे, या वावरचे दोन भाग झालेले आहे. ज्या बाजूचे दोन भाग झालेले आहे ते आधी लिहून घ्यायचं. बघा, हा एडी एडी छेद डी सी आणि नंतर इकडे होणार आहे, पुन्हा इकडे यायचं, मोठ्या भाऊकडे यायचं, ए बी ए बी छेद बी सी लिहायचं आहे. आता एडीची व्हॅल्यू किती आहे ते लिहायचं. एडीची तीन आहे, नंतर डी सीची आहे, डी सीची आहे सहा आहे, बरोबर. ए बीची तुम्हाला दिली आहे चार, बी सीची तुम्हाला माहिती आहे एक्स, पण ती व्हॅल्यू काय आहे ते लिहायचं. ठीक आहे, हे काय आहे अल्फाबेट्स आहे. ठीक आहे, नंतर तिरकस गुणाकार करायचे. एक जर व्हॅल्यू नसेल तिरकस गुणाकार करायचं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता बघा थ्री एक्स बरोबर सहा गुणिले चार, नंतर हा एक्स ॲज it is, हां सहा सात त्रिक अठरा, सात त्रिक आठ, सात सॉरी सहा चौक चोवीस आणि हा तीन इकडे येणार तर भागाकारमध्ये जाणार. ठीक आहे, तीन आणि चोवीस हा तीन आठ चोवीस. ठीक आहे, तीन आठ चोवीस म्हणजे काय एकची जी व्हॅल्यू आली ती काय आलेली आहे, आठ आलेली आहे. एकची व्हॅल्यू तुम्हाला काय दिली, काय भेटेल मग आठ. ठीक आहे, ही व्हॅल्यू भेटली तुम्हाला आठ. बघा काय लिहिलंय, एडी चे डी सी लिहिलंय, पुन्हा इकडे यायचंय, ए बी चे बी सी लिहायचंय, एडी ची व्हॅल्यू लिहायची तीन, बी सी ची लिहायची सहा, चार आणि एक्स, बी सी ची एक्स. ठीक आहे, यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. इथं तिरकस गुणाकार, ठीक आहे, लिहिलं. तिरकस गुणाकार करायचा आहे, जे आन्सर आलं ते लिहायचं. थ्री एक्स सहा गुणिले चार, सहा चौक चोवीस, तीन इकडे गेलं भागाकार आला, तीनाच्या टेबलमध्ये तीन आठ चोवीस येतं, म्हणून किती नंबरला आले ते इथे लिहून काढायचं. ठीक आहे, समजलं? ठीक आहे, धन्यवाद.